दहा सात महिन्यापूर्वी निश्चित झालं की पुढचा चीफ जस्टिस ऑफ इंडिया कोण बनणार आहे आणि त्यानंतर देशाच्या कानाकोपऱ्यात जिथे जिथे गेलो आहो मी तिथला चीफ जस्टिस डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस तिथले पोलीस कमिशनर तिथले डिव्हिजनल कमिशनर हे सर्व जातींना एअरपोर्टवर हजर राहायचे आम्ही पाच सहा महिन्यापूर्वी एका अमृतसरला गेलो होतो कार्यक्रमाला सूर्यकांत साहेब आणि मी सूर्यकांत साहेबांच्याबद्दल सांगायचं राहिलं की आमची दोन हजार पाच पासूनची मैत्री आहे मी आम्ही ज्यावेळेला हिमाचलात जायचो त्याच्या त्यांच्या चंदीगडच्या घरी मी राहायचो आणि ते ज्यावेळेला महाराष्ट्रात जायचे माझ्या घरी ते राहायचे आणि संध्याकाळी आम्ही ज्यावेळेला गप्पा मारायला बसायचो तर ती ऑल इंडियाची लिस्ट घेऊन कधी कधी वेळ असायचा त्यांना म्हणायचं की भाई आप तू हंड्रेड पर्सेंट सिजाय बनणेवाले आहे तर ते म्हणायचे की भाई मध्ये तू घ्या मग उसके पहिले आप बनेंगे आणि ते शब्द खरे निघाले आम्ही मणिपूरला जाओ नागालँडला जाओ आसामला जाओ जे मागे अमृतसरला कार्यक्रमाला गेलो तर तीनशे मीटरचा रोडचा प्रवास करून डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस चीफ सेक्रेटरी पोलीस कमिशनर सगळे जातींना हजर होते मागच्या तीन चार आठवड्यापूर्वी देवगडला गेलो देवगड रांचीपासून एक तीनशे चारशे किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तिथले चीफ सेक्रेटरी तिथले डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस हे सर्व जातीने एअरपोर्टवरती रिसो करायला हजर होते परंतु मला नेहमीच बोग साहेब तर नेहमी म्हणत असतात की महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चरच्या बागे ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या मागे मागे आहे मी त्यांच्या त्यांचा आणि माझ्या थोडा जो डिबेट असतो मी म्हणतो की नाही महाराष्ट्रामधल्या इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा चांगला आहे बोक साहेब मी डेरे डेरे मॅडम कर्णिक साहेब आम्ही भरपूर काम केलं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये त्यांना मिळणार असताना मी मोहितश साहेबांचा उल्लेख विसरून गेलो ते चीफ जस्टिस असताना त्यांच्याकडून खूप आम्हाला प्रेरणा मिळाली चव्हाण साहेबांसोबत सुप्रीम कोर्टामध्ये आणि नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीमध्ये चांगल्या काम करण्याची संधी मिळाली आज महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं काम करण्याचं आमच्या केवले मॅडम आणि विलास गायकवाड हे चांगलं काम करत आहेत आपल्या महाराष्ट्रातले ज्युडिशियल ऑफिसर मुनगाटे आणि निंबाळकर हे सुद्धा माझ्यासोबत तिथे काम करत आहेत या प्रसंगी मला एवढंच वाटतं की ज्यावेळेला आपण म्हणतो की लोकशाहीचे तीन स्तंभ म्हणजे न्यायपालिका विधीपालिका आणि कार्यपालिका हे समान आहेत तर एव्हरी एव्हरी ऑर्गन ऑफ द कॉन्स्टिट्यूशन मस्ट रिसिप्रोकेट अँड गिव्ह इट्स ड्यू रिस्पेक्ट टू अदर ऑर्गर्स महाराष्ट्र राज्यातला एक व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की मला प्रोटोकॉलचा बिलकुलही हे नाही आहे मी अजूनही अमरावतीला जातो नागपूरला जातो तुम्ही पायलट एस्पॉट घेऊन जात नाही सुप्रीम कोर्टात येईपर्यंत अमरावतीला न्यायालयात असताना मी मोटरसायकलवर फिरायचो मित्रांच्या परंतु इट्स अ क्वेश्चन ऑफ रिस्पेक्ट बाय द अदर ऑर्गन्स ऑफ द इन्स्टिट्युशन टू द ज्युडिशरी एका राज्यखंडे एका संस्थेचा प्रमुख ज्या वेळा पहिल्यांदा या राज्यामध्ये येत असेल आणि तोही त्या राज्याचा तर जी वागणूक त्यांनी दिली ती योग्य आहे की नाही हा त्यांनीच त्यांचा विचार करावा या लहान गोष्टीमध्ये मला नाही दुसरा एखादा आमच्यातला एखादा कोणी असता तर आर्टिकल वन फॉर्टी टू किंवा वन फॉर्टी लहान गोष्टी आहेत पण तुम्ही उल्लेख यासाठी केला की लोकांना कळलं पाहिजे मी या प्रसंगी पुनश्च आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आभार कोणाचे मनाचे आपण आपलेच का कालपासून मी कोथुंबून गेलेला बार कौन्सिल ऑफचे सर्व सदस्य आपल्या कुटुंबियांसोबत कालपासून हजर आहेत खरं म्हणजे माझ्या बायकोला हे कार्यक्रम वगैरे आवडत नाहीत पण त्यांचा आग्रह होता की नाही तुम्ही वहिनींना घेऊन ये आम्ही सगळेजण आमच्या बायकोला घेऊन येतो बायकांना घेऊन येतो तर मी खरोखर आपल्या प्रेमाने ओथंबून गेलो आहे